आपण बघू शकता, नाशिकमध्ये गेल्या 5 महिन्यापासून पावसाची सततधार सुरू असल्याने पावसाचा खंड पडत नाही आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांवर हे मोठं संकट आहे. द्राक्ष पिकाची काडीची पक्वता जर झाली तर उत्पन्न येऊ शकतं, परंतु द्राक्ष काडीची पक्वता न झाल्यामुळे उत्पन्न येणार नाही आणि असं संकट हे शेतकऱ्यावर उभं राहिलेलं आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी द्राक्ष बागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी साचल्यामुळे आपण बघू शकता या ठिकाणी द्राक्षाच्या मुळ्या ह्या कुजणार आहे आणि या मुळ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याच्यानंतर या जे द्राक्षाचे जे वरती दिसत आहे ह्या काड्या निळ्या राहिलेल्या आहे आणि या काड्या निळ्या आहे, या काड्यामधून कुठल्याही प्रकारचा माल निघणार नाही असं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. याचा थेट उत्पन्नावरती परिणाम होणार असून जर उत्पन्नावर या द्राक्षाचा जर परिणाम झाला तर भविष्यात येणारं उत्पन्न आणि ग्राहकांना मिळणारा द्राक्ष हे कमी प्रमाणात असणार आहे आणि त्याचे नक्कीच ग्राहकांना देखील त्याचा उंच भावाने द्राक्ष विक्री करावं शेतकऱ्यांना करावं लागणार आहे. परंतु शेतकऱ्याचं उत्पन्न जर आलं नाही तर भविष्यात बाहेर देशात जे निर्यात होते त्याच्यावर देखील हा मोठा फटका आहे आणि द्राक्ष उत्पादक हा शेतकरी पूर्ण संकटात सापडल्याची आता परिस्थिती दिसत आहे. काल जो पाऊस झाला, आता नुकतीच द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून खरड छाटणीची गोडे छाटण्याची जे सुरुवात करण्यात येत होती, त्या सुरुवातीला नेमकंच पाऊस पडल्यामुळे जे खतं टाकलेले आहे ते खतं वाहून गेलेले आहे. जे मेहनत केली होती ती मेहनत पूर्ण वाया गेलेली आहे आणि आता परिस्थितीमध्ये असे आलेले आहे की मुळांना जो पाऊस मिळाला आहे या पावसामुळे मुळ्यांतून पूर्णतः लॉक होणार आहे आणि त्याचा परिणाम थेट उत्पन्नावर होणार असल्याचंही निदर्शनास येत आहे.
बागांची नुकसानी झाली आहे, पाला राहिला नाही, सगळं निळ्यागार करायला पावसामुळं. पाऊस जास्त दिवस चालला ना, जो 5-6 महिन्यापासून पाऊस चालू आहे, कारण कच्च्याच राहून गेल्या.
काल आलेल्या पावसामुळे काय नुकसानी झाली?
काल आलेल्या पावसामुळे आणखीन मुळ्या चोकाप झाल्या, खतं टाकली, खतं वाहून गेली, असे नुकसान झालं.
आता खतं कशासाठी टाकले होते तुम्ही?
आता हे माल निघायसाठी टाकले होते, पण आता खतही वाहून गेली आणि मुळे चोकाप झाली. आता पाऊस, कालचा पाऊस जादा आदळला.
कालचा पाऊस जास्त झाला.
हा, तर नुकसान भरपाई द्यावा, कर्ज माफ करावं, काय करणार?
सरकारकडे काय मागणी?
आता कर्जमाफी, नुकसान भरपाई द्यावा, आमचा खर्च व्हायला गेला,
कर्जमाफी? वाया गेला खर्च. काय खतं टाकून छाटणी करायची होती का?
छाटणी करायची.
आता या द्राक्ष बागेत माल निघेल का?
आता या अशा कच्च्या कार्य काय माल निघणार?
कच्च्या काड्या राहिल्यामुळे या कशामुळे राहिल्या?
हा, हे पावसामुळं लेट लेट चालला ना, 5-6 महिने 6 महिने झाले तेव्हा पाऊस चालू आहे.
मग द्राक्ष उत्पादनावरती याचा परिणाम होईल का?
मग आता होणारच ना, मालच निघणार नाही ना. असे गाडी पिकली नाही तर माल कसं काय निघाल?
गाडी पिकली नाही तर माल निघेल.
असं माल निघाल ना.
गाडी पिकली तर माल निघेल ना.
तर आमची एवढी मागणी आहे का भरपाई द्यावा आणि कर्ज माफ करावा.